नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या राजकारणावर. महाराष्ट्रातलं राजकारण गेल्या 2-3 वर्षामध्ये कमालीचं बदललं. सत्तेमध्ये कुणी बसायचं हे ठरलेले आडाखे असायचे सामान्य जनतेचे, परंतु सत्तेमध्ये कोण बसतंय हे सर्वसामान्य माणसांच्या आकलनाच्या पलीकडचं गेलं. त्याचप्रमाणे विरोध कोण कोणाला करतंय हे देखील सर्वसामान्य माणसांच्या आकलनाच्या पलीकडे गेलं. गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच विरोधाची धार लागलेली दिसतीये. त्याचप्रमाणे सत्तेमध्ये कुठल्याही विचारसरणी वेगवेगळी असलेली मंडळी एकत्र बसताना दिसत आहेत. सध्या आज आपण चर्चा करूया शिवसेना विरुद्ध शिवसेना हा जो जंगी मुकाबला गेल्या काही महिन्यामध्ये आपण पाहतोय त्या मुकाबल्याबद्दल. याला धार येण्याचं कारण असं आणि चर्चा करण्याचं कारण असं की गेल्या काही दिवसांपासून जसं आपल्या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत दावोसला गेले आणि तिथून जी चर्चांना सुरुवात झाली, तिथून त्यांची जी विधानं काही आली त्या विधानांवरून चर्चा सुरू झाली आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील 6 खासदार फुटणार असल्याच्या चर्चेला जोर मिळाला, बळ मिळाला. नेमके हे 6 खासदार कोण आहेत, ते खरंच फुटणार आहेत का? बरं, फुटलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला काय फरक पडेल? नेमकं फुटणार आहेत की या फक्त वावड्या उठवल्या जात आहेत? या आणि असे अनेक प्रश्न आहेत. त्याचं कारण असं 2-3 दिवसांपासून दिल्लीतल्या एक पत्रकार परिषद झाली. दिल्लीतल्या पत्रकार परिषदेला उद्धव ठाकरे गटाचे सर्वच्या सर्व खासदार एकत्र आले होते, एक 2-3 खासदार वगळता. आणि या सगळ्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशीच आहोत. अशा सगळ्याच या बाजूने आणि त्या बाजूने अनेक वावड्या उठवल्या जात आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, ही चर्चा काय आहे आणि फुटले तर हे 6 खासदार कोण असतील, या सगळ्या चर्चांवर संवाद साधण्यासाठी आपण आज खास निमंत्रित केलंय राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांना. शिवाजीराव, मी या टॉक शो मध्ये आपलं सगळ्यात प्रथमतः मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वीच आम्हाला सांगा की नेमकी ही चर्चा कधीपासून सुरू झाली आणि कुणी सुरू केली?
याविषयी बोलायचं जर झालं तर एका वाहिनीवरती सकाळी सकाळी 7 वाजता एक बातमी प्रसारित झाली. त्या बातमीमध्ये असं सांगण्यात आलं की शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 6 खासदार हे शिंदे गटाशी किंवा एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाणार आहे, या पद्धतीची ती बातमी होती, या आशयाची बातमी होती. अर्थात ती बातमी होती की हे पेरलं होतं, हे काळाच्या ओघात हे आपण लक्षात येईलच आपल्याला. परंतु त्यानंतर ज्या घडामोडी झाल्या तर त्या फार फास्ट जलद गतीने ज्या घडामोडी झाल्या तर त्या काय झाल्या की तातडीने खासदार अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषद दिल्लीत घेतली.
सर्व खासदारांना एकत्रित बोलवण्यात आलं. त्यामध्ये 2 खासदार नव्हते, काही त्यांचं एक पर्सनल कारण होती. एक खासदार जे संजय दीना पाटील हे राहुल गांधीजींच्या काहीतरी प्रेस कॉन्फरन्सला गेले होते आणि एक खासदार काहीतरी महाकुंभ असं काहीतरी तो विषय होता. परंतु 9 पैकी 7 खासदार त्या दिवशी पत्रकार परिषदेला उपस्थित होते. त्यावेळी जी चर्चा झाली, जे विषय दाखवण्यात आला की नाही, टायगर अभी जिंदा है, म्हणजे या एका वाक्यात अरविंद सावंतांनी काय सांगितलं की टायगर अभी जिंदा है, कोणीही कुठं गेलेले नाहीये, ही अफवा आहे, ही वावड्या पसरवण्याचा विषय आहे आणि ही आतापर्यंत या क्षणापर्यंत तरी वस्तुस्थिती आहे की शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे खासदार आहेत ते अद्याप जागेवर आहेत, हे असं आतापर्यंत म्हणता येईल. भविष्याचा वेध घेता हे निश्चित जागेवर आहे किंवा नाही हे आत्ताच सांगणं कठीण आहे. त्याला कारण असं आहे की पूर्वी जे शिंदे गट ज्यावेळी बाहेर पडला, एकनाथ शिंदे ज्यावेळी बाहेर पडले तर त्यावेळी ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वासामध्ये उद्धव ठाकरे आणि मंडळी सगळं त्यांचं किचन कॅबिनेट होतं की असं काही घडणार नाही. परंतु प्रचंड मोठी फूट पक्षामध्ये झाल्यानंतरही आजही ते उद्धव ठाकरे असं बोलतायत की आमच्या पक्षामध्ये अशी काही फूट पडलेली नाही किंवा आमचे काही कुठलेही खासदार जाणार नाही. हे आजपर्यंत ठीक आहे, आतापर्यंत ठीक आहे, जाणार नाही हे एकत्रित येऊन त्यांनी सांगितलंय. पण भविष्याचा अंदाज हे आज कुणीही सांगू शकत नाही. कारण उत्तमराव, मला याच्यावरती एक म्हणायचंय की शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आहे तो हा निष्ठेवरती निर्भर आहे आज. त्यांचं जे भांडवल काय आहे तर निष्ठा आहे. आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूनी काय आहे तर साधारण साधन सामुग्री आहे. म्हणजे उद्या सांगायचं जर झालं तर त्यांना प्रलोभन आहे, उद्या पैशाचा विषय असेल, मंत्रिपदाचा विषय असेल किंवा इतर काही महामंडळ किंवा इतरही काही गोष्टी असतील. म्हणजे एका बाजूला प्रलोभन आहेत, एका बाजूला निष्ठा आहे. त्यामुळे आज जरी कुणी पक्ष सोडून ते 6 खासदार किंवा जे काही खासदार आहेत ते सोडून गेले नसले, एकत्रित येऊन सांगितलं जरी असले तरी भविष्यात हे असंच राहील चित्र असं बाकी सांगता येत नाही. एकंदरीत असा मागचा 2-2.5 वर्षाचा इतिहास सांगतो.
बरोबर शिवाजीराव, तुम्ही अगदी बरोबर म्हणताय की सोडून जाणं सध्या तरी वस्तुस्थिती नाहीये, सोडून गेलेलं नाही. दिल्लीमध्ये पत्रकार परिषद झाली, त्याला 3 खासदार अनुपस्थित होते उद्धव ठाकरे गटाचे. तर तिघांची नावं अशी आहेत, संजय दीना पाटील, संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी. ही नावं अशी आहेत की ही एकनिष्ठ आहेत उद्धव ठाकरे यांच्याशी आणि एकूणच ठाकरे शिवसेनेशी, त्यामुळे त्यांच्यावर अनुपस्थित असले तरी शंका घेण्याचं काही कारण नाही.
मग असे कुठली आता सध्या दुसरं सांगायचं असं तर 6च्या 6 जरी खासदार गेले भविष्यात, समजा असं एक वेळ मानूया आपण की 6 खासदार शिंदे गटाकडे गेले तरी दिल्लीमध्ये मंत्रिपद देण्यासारखं या 6 पैकी मिळालं मंत्रिपद तर एखाद्याला मिळेल, उर्वरित 5 जणांचा भ्रमनिरासच होईल. त्यामुळं सध्या तरी तशी स्थिती वाटत नाही 6 खासदार सोडून जातील. मग ही वावडी का उठवली जाते किंवा 6 खासदार गेले तरी असं कुठलं प्रलोभन आहे नेमकं, कुठलं आमिष आहे की हे पक्षांतर करतील?
अगदी बरोबर. विषय असा आहे की शिवसेनेचे एकंदरीत 9 खासदार आहेत, शिवसेना उद्धव सेनेचे तर 9 खासदार आहेत. तर पक्षांतर बंदी कायदा काय सांगतो की साधारणपणे 6 खासदार जर फुटून बाहेर पडले तर त्यांना पक्षांतराचा तो कायदा तो लागू होत नाही. आणि हे का घडतंय किंवा हे का घडवलं जात आहे तर याला काही पार्श्वभूमी आहे. तर ह्या पार्श्वभूमीचा आपण थोडा विचार केला पाहिजे. साधारणपणे ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर परिस्थिती अशी होती की एकनाथ शिंदेंना असं वाटत होतं की स्वतः मुख्यमंत्री व्हावं. आता हे आपण माध्यमांमधून ऐकत होतो, त्यांची नाराजी वगैरे या सर्वांगाने आपल्यापर्यंत येत होती. पहिल्यांदा त्यांना पाहिजे होतं मुख्यमंत्रीपद, ते त्यांना मिळालेलं नाही. त्याच्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पदावरती समाधान मानावं लागलं. गृहमंत्री पदाची त्यांची मागणी होती, ती त्यांना मिळाली नाही. निवडक काही मोजकी जी कॅबिनेट मंत्रीपद होती ती त्यांना पाहिजे होती, तीही त्यांना मिळालेली नाही. त्याच्यानंतर इथे शिंदे थोडेसे नाराज 100% झालेले आहेत असं माध्यमांमधून आपण ऐकलो आणि वस्तुस्थिती तशी आहे. दुसरा मुद्दा एक अजून त्याच्यामध्ये असा आहे की पालकमंत्री पदाचा जो तिढा होता तर याच्यामध्ये 100% भाजपा आणि शिंदे गटामध्ये ट्विस्ट हा राहिलेला आहे. आता याचं उदाहरणच द्यायचं जर झालं तर रायगडचा एक विषय आहे, नाशिकचा एक विषय आहे. आता याच्या खोलात जाण्यापेक्षा आपण ते पाहिलंय की ते पालकमंत्री पदाचा विषय अजून तसा अनुत्तरित आहे, इथेही शिंदे गट नाराज आहे. तिसरा अजून एक मुद्दा असा आहे की परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी मध्यंतरी एक निर्णय घेतला अलीकडे की 1310 ST bus खरेदी करायचा, परंतु त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खो दिला किंवा तो निर्णय स्थगित केला. हा एक मुद्दा आहे. त्याच्या पुढचा एक मुद्दा काय आहे की जे कॅबिनेट मंत्रीपद शिंदे गटाकडे आहेत किंवा राज्यमंत्रीपद आहेत किंवा इतर कोणाकडे आहेत, सर्वांकडे म्हणजे अजित पवार वगैरे, ह्या सगळ्यांच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी, तो निर्णय असा आहे की त्यांचे सहाय्यक जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नेमलेले आहेत. हा एक मुद्दा आहे. हे फार म्हणजे दूरगामी विचार करून ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अजून काही विषय असा आहे की काही मंत्र्यांचे, काही निवडक नेत्यांचे फोन टॅप होत आहेत की काय, ही चर्चा आहे, अजून तरी चर्चा आहे.
चर्चा.
आणि त्याला इतिहासाचं काही थोडंसं दाखला जर घेतला तर रश्मी शुक्ला ज्या पोलीस महासंचालक आत्ताच्या आहेत, तर त्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी काही फोन टॅपिंगचे विषय केले होते, हे आपल्यापर्यंत आलेलं आहे. आणि हे खरं किती खोटं किती काय हे सगळ्या जनतेला माहीत आहे. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर एकंदरीत अस्वस्थता शिंदे गटामध्ये 100% आहे. त्यातून अजून एक विषय अजून असा आहे की मध्यंतरी जो चर्चेला आला परंतु त्याची चर्चा जास्त झाली नाही. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक वाढते का, किंबहुना वाढत आहे, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. आता जिथे चर्चा ज्यावेळी होते तर त्यावेळी थोडंसं काहीतरी पाणी मुरतं असं म्हणायला हरकत नाही. आणि या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे गट हे नाराज आहेत. त्यांचे म्हणजे तीन पायांची शर्यत ही थोडीशी शिंदेच्या संदर्भात चालवली गेली आहे असं मला वाटतं. त्याला कारण असं आहे, म्हणजे त्यांची नाराजी जी काही झालेली आहे त्याला ही जी सगळी आपण आता चर्चा केलेली सगळी कारणं आहेत. मग या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये आणि एकूण देशाच्या राजकारणामध्ये आपलं अस्तित्व ठेवण्यासाठी शिंदे 100% प्रयत्नशील असतील आणि असायला हरकतही नाही, कारण स्वतःचा पक्ष आहे, स्वतःचा गट आहे, तो वाढवायचा आहे. आपलं न्यूसेन्स व्हॅल्यू किंवा उपद्रव मूल्य किंवा आपली ताकद ही त्यांना दाखवूनच द्यावी लागेल, कारण राजकारणात ते आवश्यकच आहे. त्यामुळे ऑपरेशन टायगर, मग त्याच्यातून 6 खासदार वगैरे हे फुटले किंवा आमच्याकडे आले किंवा अशा पद्धतीने त्यांच्या काही नेत्यांकडून दावे केले गेले, तर या तथ्य आहे.
आवश्यक.
परंतु तथ्य वस्तुस्थिती आज अशी आहे की आजच्या ह्या ह्या या क्षणापर्यंत उद्धव ठाकरेंचा कुठलाही खासदार सोडून गेलेला नाही.
अगदी बरोबर तुम्ही म्हणताय की ऑपरेशन टायगर सुरू आहे आणि दबाव निर्माण करण्याच्या दृष्टीनं किंवा अस्तित्व दाखवण्याच्या दृष्टीनं, काहीतरी न्यूज सेन्स दाखवण्याच्या दृष्टीनं शिंदे शिवसेना प्रयत्नशील असली पाहिजे आणि अशा पद्धतीने चर्चा असतील किंवा त्याच्या पडद्यामागे काही हालचाली घडतही असतील तर यथावकाश बाहेर येतीलही. पण मला एक सांगा, तुम्हीच एक मुद्दा आत्ता मांडला की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक वाढत चाललेली आहे. तसं जर असेल, तिकडे जर पडद्यामागे वेगळ्या हालचाली असतील आणि यांनी समजा जरी फोडतोड केली किंवा काही यांनी करण्यापेक्षा इकडचे खासदार तिकडे जरी गेले तरी यांच्यावरच बुमरँग होईल असं नाही वाटत आहे का?
थोडासा मुद्दा वेगळ्या अँगलने आपण जर चर्चेला गेला तर विषय असा आहे की मध्यंतरी संसदेमध्ये वक्फ बोर्डाचा जो विषय आला तर त्या अनुषंगाने सरकारची थोडी नाही म्हटलं तरी कोंडी झाली, मोदी सरकारची कोंडी झाली. तर त्यामध्ये काही खासदार निलंबित करावे लागले, MIMचे होते, त्यात अरविंद सावंत पण होते.
बरोबर.
आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि मागचा भाजपाचा इतिहास लक्षात घेता एकंदरीत त्यांचा पाठिंबा, त्यांना जे सहकारी म्हणजे पाठिंबा देणारे पक्ष आणि त्यांनी केलेला घात किंवा जे त्यावेळी झालेला अपघात याची जर चर्चा केली तर आत्ताचे जे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचा नाही म्हटले तरी कुबड्या यांनी घेतलेले आहेत म्हणजे केंद्र सरकारमध्ये.
हं, हं. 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 हं, हं, हं.
तर ही पार्श्वभूमी आहे की आपलं अस्तित्व बळकट करण्यासाठी किंबहुना आपण जर इथे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे जर पक्षच आपण सगळा नेस्तनाबूत केला आणि आपण तो सगळे खासदार आपण आपल्या बाजूला वळवले आणि वर केंद्रात जर पाठिंबा दिला तर आपलं केंद्रात पण वजन वाढेल, पर्यायानं राज्यात पण वाढेल.
हं. हं.
आता राज्यातली परिस्थिती अशी आहे की शिंदेंना पूरक नाही, कारण आज शिंदे जरी सरकारातून बाहेर पडले तरी अजित पवार आहेत, किंबहुना थंब मेजॉरिटी या दोघांची आहे, किंबहुना त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणजे की भाजपाचा जो 132चा आकडा आहे आणि एक 15च्या आसपास जे आमदार आहेत की जे शिंदे गटातून निवडून आलेले आहेत आणि जे अजित पवार गटाकडनं निवडून आलेले आहेत, परंतु त्यांच्यावरती प्रभाव हा देवेंद्र फडणवीस किंबहुना भाजपचा आहे.
हं. हं.
त्यामुळे राज्य सरकारमध्ये फारसा फरक पडणार नाही.
हं. हं.
या पार्श्वभूमीवर आपलं अस्तित्व बळकट करण्यासाठी शिंदे प्रयत्नशील असणार.
हं.
त्यातूनच ऑपरेशन टायगर हे उदयास आलं किंबहुना त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, परंतु सध्या तरी ते यशस्वी झालेलं नाही असं म्हणावं लागेल.
हं. हं. हं, हं. अगदी बरोबर आहे. सध्या यशस्वी नाही, परंतु ज्या वेळेला एकनाथ शिंदेसह अनेक आमदार फुटून बाहेर गेले उद्धव ठाकरेंच्या आणि मूळ शिवसेनेतून बाहेर पडले, त्यावेळेला अशीच परिस्थिती होती आणि वारंवार सांगितलं जात होतं की नाही, सगळी एकजूट आहे, एकमूठ आहे वगैरे वगैरे. परंतु हळूहळू हळू काही काही आमदार निसटत राहिले, जात राहिले आणि काय परिणाम झाला तो आपण पाहतोच आहोत. सध्याही वातावरण गेल्या 2 महिन्यांपासून वातावरण तापवलंय, दीड एक महिन्यांपासून. याचा अर्थ निश्चित तुम्ही मगाशीच म्हणालात की ज्या अर्थी चर्चा होते त्या अर्थी कुठेतरी थोडासा धूर निघतो, याचा अर्थ काहीतरी सुरू आहे अशी तर निश्चितच 100% खात्री. काय अंदाज आहे तुमचा, कोण नाराज आहेत? हे 6 खासदार इतकं ठोकपणे नाव कसं घेतलं जातं की 6 खासदार फुटणार? इतका आत्मविश्वास कसा असतो एखाद्या पक्षाकडे की 6 खासदार फुटणार म्हणजे फुटणार? हा, म्हणजे त्यातली काहीतरी नावं त्यांच्या गळाला किंवा संबंध असेल, चर्चा झाली असेल ना?
आपण सध्या ह्या स्थितीला व्यक्तिसापेक्ष चर्चा करणं तेवढं योग्य नाही, कारण अजून तरी काही त्याच्यावरती क्लॅरिटी किंवा स्पष्टता आपल्याला मिळालेली नाही. त्यामुळे व्यक्तिसापेक्ष चर्चा करण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की निश्चितच इथे धूर निघतो आहे आणि त्यात उद्धव ठाकरे यांची जी अलीकडची जी भाषणं आहेत, म्हणजे सांगायचं असं आहे की कोणाला जायचं तरी जा, निष्ठावंत सैनिक मला सोडून जाणार नाही, कोणाला जायचं तर जा. आता याचे ही दुधारी शस्त्र आहे, ज्यांना निमित्त पाहिजे ते जातील आणि जे निष्ठावंत आहे ते राहतील. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अलीकडचं राजकारण खूप बदललेलं आहे. अलीकडचं राजकारण प्रलोभनांच्या भोवती फिरतंय आणि मला काय मिळतंय, माझी समृद्धी कशी होणार आहे, तर या भोवती बरचसं फिरतंय. हे आता काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे निष्ठावंत निष्ठावंत या भांडवलावरती आणि कोणाला जायचं तर जा, मला काही फरक पडत नाही, माझे सैनिक मला नाही का, जे कोणी जातील त्यांची डोकी फोडतील माझे सैनिक वगैरे, ही जी भाषा आहे उद्धव ठाकरेंची, तो अति आत्मविश्वास आहे ना, तो त्यांना मारक ठरतोय.
बरोबर.
जसं की अरविंद केजरीवालांना मारक ठरला दिल्लीमध्ये, म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं की अरविंद केजरीवालांनी की आपला पराभूत दिल्लीत या जन्मात तरी नरेंद्र मोदी करू शकत नाही. म्हणजे ही अति अहंकार झाला. काहीशी तो अहमभाव जो आहे तो उद्धव ठाकरेंना एवढ्या पडझडीनंतरही आहे. म्हणजे आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी उद्धव ठाकरे ज्या रीतीने बोलतायत, ज्या पद्धतीने बोलतायत, पक्षाची इतकी वाताहत झाल्यानंतरही बोलतायत, ते सावरण्याची त्यांची भाषा नाही. या पार्श्वभूमीवर निश्चितच ज्याला निमित्त मिळणार आहे की ज्याला जायचंय त्यांनी जा, तर त्याला निमित्त मिळाल्यानंतर तो जाणारच आहे. आणि निष्ठा आणि निष्ठा आणि या निष्ठेवरती आज आपण जी चर्चा करतो किंवा ते जे चर्चा करतायत, आजकालच्या राजकारणात उत्तमराव आपण पाहतो फार कुणी निष्ठेवरती जास्त बोलण्यात योग्य म्हणजे योग्य मला वाटत नाही.
जाणारच.
कारण काय की जे 40 आमदार फुटले किंवा आताही जवळजवळ एक 282, 200, I think 237 महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेतल्या नगरसेवकांपैकी साधारणपणे 40 वगैरे ते त्यांच्याकडे शिंदे गटात गेले. परत संभाजीनगरमध्ये माजी आमदार वगैरे किंवा माजी खासदार वगैरे किंवा नगरसेवक वगैरे शिंदे गटाला मिळाले. हे सगळी एवढी पडझड होत असताना एवढं उसनं अवसान आणून उद्धव ठाकरे बोलतातच कसे, हा एक प्रश्न आहे.
म्हणजे हा जो मुद्दा आहे ना, हा आत्मघातकी त्यांची जी बोलण्याची जी पद्धत आहे आणि ओव्हर जो कॉन्फिडन्स आहे, ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास जो आहे तो आत्मघाती असा मला वाटतो.
हं, हं, हं. हं.
मला असं वाटतं एकंदरीत परिस्थिती म्हणजे केंद्रातली जी परिस्थिती आहे की नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावरती फारसा भरोसा ठेवणं भाजपला म्हणजे योग्य वाटणार नाही किंवा त्यांची ते विश्वास ठेवणार नाही ते तसं.
हं. हं.
अशा वेळी ते काय करणार की शिंदेंचा म्हणजे शिंदेची मदत घेऊन किंवा शिंदेच्या मदतीने
हं. हं.
शिवसेनेचे खासदार फुटले, शिंदेचा गट अजून प्रबळ होईल, खासदारांची संख्या वाढेल, किंबहुना कदाचित हीच परिस्थिती उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये सुद्धा उद्भवू शकते.
हं.
ही काळाची पावलं संबंधितांनी ओळखली पाहिजे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
हं, हं. हं, हं.
परंतु आज कोण जाणार आहे, कोण म्हणजे कोणते खासदार आहे, ह्या व्यक्ती सापेक्ष चर्चा करण्यापेक्षा उत्तमराव मला असं वाटतं प्रलोभनांना अलीकडे बहुतांश लोक बळी पडतात आणि भविष्यात हे चित्र आपल्याला आपल्या समोर जर आलं तर त्यात नवल वाटायला नको.
हं. हं. हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. काळाची पावलं हा एक फार महत्त्वाचा शब्द वापरला तुम्ही. आणि मला या अनुषंगाने असं म्हणावं वाटतंय की यात कोण कोणाला फोडतंय किंवा कुठल्या पक्षातनं कुठे लोक जातायत याही पेक्षा वास्तवाचं भान अलीकडे खासदार, आमदार किंवा प्रत्येक लोकप्रतिनिधी ठेवू लागला. मी निवडून आलोय आणि पुढची 5 वर्ष जर मी सत्तेतच नाही तर मला निधी कसा मिळणार, माझी कामं कशी होणार, किंबहुना माझ्या मार्फत होणारी जी कामं आहेत ती कशी होणार, या सगळ्याच गोष्टी. आणि याही उपर परत सध्याचं जे राजकारण सुरू गेलंय काही 2-4 वर्षातलं, त्यामध्ये समजा मी विरोधातच राहिलो, सातत्याने विरोधातच राहिलो, विरोध करत राहिलो, तर मला जे होणारा त्रास आहे किंवा माझ्या व्यवसायाला होणारा त्रास आहे, त्या सगळ्याच गोष्टींचा विचार स्वतः लोकप्रतिनिधी करत नसतील का? त्या अनुषंगानेच अशा स्वतःच ते संपर्कात सत्ताधारी पक्षांच्या जात नसतील कशावरून?
अगदी बरोबर आहे. मला याच्यावरती अजून एक थोडंसं विवेचन करावंसं वाटतं की अलीकडच्या ज्या बातम्या आहे किंवा अलीकडच्या ज्या राजकीय बातम्या आहे पर्टिक्युलरली असं बोलता येईल आपल्याला, की ह्या बातम्या पेरल्या जातात. आता यांना बातम्या म्हणता येणार नाही, त्या अफवा म्हणाव्या लागतील.
हं.
बातमी अशी असू शकत नाही.
हं.
ह्या अफवा आहेत आणि ह्या अफवा कोण पसरवतंय तर प्रत्येक गटामध्ये म्हणजे प्रत्येक राजकीय पक्षामध्ये कोणाचं तरी हितसंबंध असतात.
हं, हं. हं.
आपल्याला हे साधारणपणे बातम्या पाहिल्यानंतर विविध माध्यमांच्या ती बातमी पाहिल्यानंतर साधारणपणे आपल्याला कल लक्षात येतो.
हं.
आणि हे सगळे पार्श्वभूमीवर म्हणजे हा विषयच थोडासा वेगळा आहे, परंतु ह्या बातम्या, ह्या अफवा ह्या जाणीवपूर्वक पेरल्या जातात.
हं, हं. हं.
याला कारण असं आहे की समोरच्यावरती मानसिक दडपण टाकण्यासाठी याचा उपयोग होतो आणि ह्या माध्यमांचा वापर होतो, हे विशेष आहे.
हं.
समोरच्या व्यक्तीवरती. मग असं म्हणता येईल का फक्त हे शिंदे गटाकडेच आहे किंवा भाजपाकडेच आहे असं नाही, हे प्रत्येक गटाकडे आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्याही बाजूने काही पत्रकार मंडळी त्या म्हणजे सांगितल्यानंतर त्या पद्धतीने बातमी वजा अफवा त्या पद्धतीने पसरवत असेल. आता सांगायचा मुद्दा, ज्या माध्यमामध्ये एक बातमी आली की 6 खासदार फुटणार, त्याला तार्किक अर्थाने विचार केला तर त्याला काय बेस आहे हो, आजच्या घडीला काय बेस आहे? जर बातमी जर ती होती तर त्या बातमीमध्ये तुम्ही सांगायला पाहिजे होतं की ते सूत्र कोण, सूत्राचा उल्लेख तिथं व्हायला हवा होता किंवा विश्वसनीय सूत्र जे काय आहे, या सूत्रांनी थोडासा राडा केलेला आहे अलीकडच्या राजकारणामध्ये, असं माझं स्पष्टपणे मत आहे. आणि त्याच्यामुळे एक राजकीय वेगळ्या प्रकारचं अराजक सध्या पसरतंय आणि त्याला माध्यम कारणीभूत आहे. थोडासा आपला विषय जरी भरकटला तरी ही वस्तुस्थिती आहे. आता आज 6च्या 6, 9च्या 9 खासदार सगळे जागेवर आहे, परंतु बातमी येऊन गेली, त्या अनुषंगाने महाराष्ट्रातलं राजकारण फिरलं, ही वस्तुस्थिती झाली ना. त्यात सगळ्यांचा वेळ गेला, ते मग स्पष्टीकरणामध्ये काही माध्यम त्याच्या पाठीमागे लागले, काय यांचं स्पष्टीकरण आहे, यांची भूमिका काय, त्यांची भूमिका काय, आणि मुख्य विषय जे काही महाराष्ट्राच्या राजकारणातले आता समजा सरकार स्थापन झाले आणि आता कामाला सुरुवात झाली, मग ह्या अनुषंगाने थोडंसं वृत्तांकन होताना दिसत नाही आणि वेगळ्याच दिशेला थोडंसं भरकटलंय. आणि ज्यावेळी अशी फुटीच्या आणि या सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राला काही ते नवं राहिलं नाही, उद्या भविष्यात ह्या घटना घडूही शकतील, परंतु आज तरी त्या घटना घडलेल्या नाहीये. मग त्या न घडलेल्या घटनांबद्दल आपण चर्चा करतोय, असं माध्यमांमधून चर्चा होतीये असं मला वाटतं. म्हणजे आज ती तरी आज कुठलेही खासदार कुठेही फुटीच्या वाटेवरती नाही असले तरी मध्यंतरी एक वाक्य उत्तमराव एक फार महत्वाचं आहे. उदय सामंतांनी मध्यंतरी एक वाक्य माझ्या ऐकिवात आलं की त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही ज्यावेळी फुटून जाणार होतो त्याच्या आदल्या दिवशी आम्ही मातोश्रीवरती होतो, परंतु माझ्या मनात काय चाललंय तिथं कोणाला माहिती. मग हाच धागा पकडून आपल्याला उद्याचा वेध ह्या खासदारांबद्दल आपल्याला घ्यायला लागेल असं मला वाटतं. त्याला कारण असं आहे, यांच्या मनात काय चाललंय आज कुणी सांगू शकत नाही. तेवढे मनकवडे कुणीच नाही, कुठलाही पत्रकार नाही किंवा कुठलाही राजकीय विश्लेषक नाही. ही परिस्थिती दाखवेल भविष्यात. आणि फक्त आणि फक्त हे जर फुटाफूट झाली तर हे फक्त प्रलोभनांच्या अनुषंगाने होईल असं माझं स्पष्टपणे मत आहे.
अगदी बरोबर आहे. माध्यमांनी तारतम्य राखून वार्तांकन करायला पाहिजे, परंतु आपण गेली अनेक वर्ष पत्रकार आहोत आणि पत्रकारितेत हा काही ट्रेंड नवीन नाही. बातम्या पेरणं, बातम्या पसरवणं, अफवा पसरवणं या काही नवीन नाही, तरी देखील माध्यमांनी अधिकाधिक तारतम्य राखून वार्तांकन करायला पाहिजे. मुळात सध्या परिस्थिती तशी नाही आहे, 6 खासदार फुटणार ही केवळ अफवा आहे, चर्चा आहे. कारण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं देखील पुरेपूर काळजी घेतली जाते आणि शिंदे सेनेकडनं तर डेफिनेटली किंवा त्या अधिकृत शिवसेनेकडून देखील असा प्रचार प्रसार केला जाणार, त्यांचे मंत्री बोलणार, त्यांचे नेते बोलणार की संपर्कात आहेत म्हणून, असा कुठलाही पक्ष बोलणार, कारण प्रत्येक पक्षाच्या नेत्याला, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला पक्ष विस्तार करण्याचा पूर्ण अधिकार असतो. त्या अनुषंगाने ते बोलणार. यांच्या अनुषंगाने यांच्या पद्धतीने यांनी आपले खासदार लोकप्रतिनिधी सांभाळण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्यामुळं <clears throat> आता खरी जबाबदारी आहे की जोपर्यंत ठोस काही समोर येत नाही तोपर्यंत माध्यमांनी वार्तांकन करताना अधिकाधिक काळजी घ्यायला पाहिजे. अतिशय मुद्देसूद आणि अभ्यासपूर्ण मांडणी गेल्या अर्ध्या तासात आपण केली, त्याबद्दल ABC news network तर्फे मी शिवाजीराव तुमचं मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आपण या भागामध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.